रामकृष्ण हरी माऊली. खरं तर हा व्हिडिओ मी माझ्या वडिलांनी मला जे काही माहिती सांगितलेली आहे त्यावरून बनवलेला आहे. हा फार भावविभोर होऊन हा व्हिडिओ बनवत आहे. वारी म्हणजे काय, वारीला का जावं, वारी का करावी आणि वारकरी संप्रदायामध्ये ही वारी का चुकवली जात नाही, कपाळाला लावणारा बुक्का असेल, गोपीचंदन असेल, वाजवली जाणारी टाळ असेल, मृदुंग असेल, या सगळ्याच गोष्टींचं मला प्रचंड कुतूहल होतं. आणि खूप जणांना मी जेव्हा काही भागातल्या लोकांना काही गोष्टी माहीत नाहीत, मी जेव्हा तंजावरला गेले होते तिथे विठू माऊलीचा उल्लेख झाला आणि मी माझ्या भाषेतून त्यांना जे काही त्यावेळेला वारीचं महत्त्व सांगितलं ते व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करते. आणि खरं तर वारकरी म्हणजेच माळकरी असंही म्हटलं जातं, ध्वजधारी असंही म्हटलं जातं. माझे वडील वारकरी संप्रदायातले होते आणि ते वारी चुकवत नव्हते. महिन्यातल्या 12 वारी दर महिन्याला ते पंढरपूरला जायचे. खरं तर वारंवार केली जाणारी वारी असंही याला म्हणता येईल, त्यामुळं वारी असा शब्द पडला असेल असं मला वाटतं. शुद्ध म्हणजे ekadashi दिवशी, पहिल्या ekadashi दिवशी महिन्यातल्या ते वारीला जायचे. ते मला नेहमी म्हणायचे की वर्षभर जरी आपल्याला जमलं नाही पंढरपूरला जायला तर 4 वाऱ्या खूप महत्त्वाच्या असतात. चैत्र, माघ, आषाढी आणि कार्तिकी, त्या चारही वाऱ्या देवाच्या वाऱ्या असतात आणि एक संतांची वारी असते. तर आषाढी कार्तिकी म्हणजे आषाढी वारी ही जी आहे ती आषाढी वारी ही संतांची वारी आहे. आणि किमान या चारही वाऱ्या जर आपल्याला नाही जमल्या तर आपण आषाढी वारी तरी नक्की करावी. अख्ख्या महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून बरीच मंडळी या वारीसाठी येत असतात, बरेच वारकरी येत असतात. आता वारी डिजिटल झालेली आहे. जेव्हा वारी डिजिटल नव्हती किंवा डिजिटल माध्यम नव्हतं अशा वेळेला जिथं गाववाड्यावर ST सुद्धा जायची नाही, कुठलं वाहनसुद्धा नसायचं, अशा वेळेला सुद्धा म्हणजे वारी 13व्या शतकात सुरू झाली असावी असा एक उल्लेख आढळतो. तर ज्ञानेश्वर माऊलींचे वडील आणि त्यांचे पूर्वजसुद्धा वारीमध्ये जात होते असंही सांगितलं जातं. खरं तर वारीमध्ये प्रत्येक देवाची एक उपासना असते. देवा अंबाबाईचा जसा जागर असतो, गोंधळ असतो, म्हणजे वेगवेगळ्या देवाची एक वेगवेगळी उपासना असते. तर पंढरपूरच्या पांडुरंगाची उपासना भजन, कीर्तन, जयघोष, भारूड, गवळण या सगळ्यातून त्याची उपासना होत असते. एक गवळण आहे, गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, गोडतो डोळा डोळा बाई डावा. प्रचंड सुंदर गवळण आहे. कीर्तन असेल, बाबा महाराज सातारकरांचं कीर्तन आम्ही खूप ऐकलेलं आहे. आमचे वडील आम्हाला solapur त किंवा solapurच्या आजूबाजूच्या गावात जर ते कीर्तन असेल, आता इंदुरीकर महाराज असतील, तर बाबा महाराजांची बरीच कीर्तनं आम्ही ऐकलेली आहेत. त्यांच्या दर्शनाचा योगसुद्धा आम्हाला आला आहे. आणि ते या सगळ्या गोष्टीतून म्हणजे औसेकर महाराज असतील, या सगळ्यांच्याच लोकांच्या सहवासात आम्हाला थोडा काळ तरी घालवता आला, पाहता आलं, त्यांचा चरणस्पर्श झाला, त्यांची शुद्ध वाणी, त्यांचे शब्द आमच्या कानावर पडले, त्यामुळे आम्ही खूप श्रीमंत आहोत शब्दांनी असं म्हणायला काही हरकत नाही. माझे वडील नेहमी कपाळाला गोपीचंदन आणि बुक्का लावायचे. तर मी माझ्या वडिलांना विचारायची की हा बुक्का कशासाठी लावला जातो? तर माझे वडील असं म्हणाले की एक विशिष्ट प्रकारचं चूर्ण असतं ते काळ्या रंगाचं आणि कोळशाची पूड, भीमसेनी कापूर, वेलची आणि अशी बरीच द्रव्य त्याच्यामध्ये असतात आणि तो बुक्का कपाळाला लावला जातो. तर वाईट विचारांवर जसं आपण शब्दातून प्रहार करतो, तर वाईट नकारात्मक काही गोष्टी आपल्या आजूबाजूला असतात, तर त्या बुक्क्याने त्या वाईट गोष्टींचं निपात होतो. तर वारकऱ्यांनी त्याची पहिली खूण म्हणजे गोपीचंदन आणि बुक्का लावावा. दुसरी गोष्ट असं की माळकरी म्हणजे ते तुळशीची माळ गळ्यामध्ये घालत असत आणि ती तुळशीची माळ कशी तयार केली जाते ते पंढरपूरला पण त्यांनी आम्हाला दाखवलं होतं. तर तुळशीची ती माळ जी असते तर ती याच्यासाठी घालायची असते की अधिकृत ते त्याला डोरलं असंही म्हटलं जातं. पंढरपुराच्या पांडुरंगाचं ते डोरलं आम्ही गळ्यात घातलंय असं सुद्धा खूप सुंदर शब्दप्रयोग त्यासाठी केला जातो. आणि ती तुळशीची माळ घातल्यानंतर तुम्ही कुठल्याही गोष्टीची म्हणजे मांसाहार करू नये किंवा ज्या वाईट गोष्टी आहेत कुठलंही व्यसन करू नये किंवा याही पलीकडं म्हणजे तुमची वाचा विटाळू नये, तुमचं देह शुद्ध राहिलं पाहिजे, वाईट गोष्टींपासून तुम्ही लांब राहिलं पाहिजे. आणि त्या गोष्टीपासून लांब ठेवण्यासाठी माळ बघितल्यानंतर सुद्धा समोरच्या माणसाला भीती वाटली पाहिजे की बाबा हा माळकरी आहे आणि याच्या हातून आपण कोणतंही पाप करून घेऊ नये किंवा त्याला कोणत्याही पापाला कारणीभूत ठरवण्यासाठी कोणतीही गोष्ट अशी त्याच्याकडून करून घेऊ नये, असंही कदाचित असेल. तर मला वाटतं की या सगळ्या गोष्टी मी माझ्या वडिलांकडनं ऐकलेल्या आहेत. जो बुक्का आता काही ठिकाणी असं म्हटलं जातं की वारकरी जे भक्त येतात भेटीला त्याच्या पदस्पर्शाने जी धूळ येते ती धूळसुद्धा प्रसाद म्हणून म्हणजे लावली जाते कपाळाला भस्म म्हणून, असं पण आहे. आता ठीक आहे, प्रत्येकाच्या चाली रूढी रीती परंपरातून काही गोष्टी समोर येतात, काही गोष्टी माहिती होतात. आपल्याला जी माहिती मिळते ती चांगल्या अर्थाने आपण आपल्याकडे ठेवूयात. प्रत्येक गोष्टीचं विज्ञानवादी दृष्टिकोनातून आपण त्याची चिकित्सा करण्यापेक्षा एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून त्या गोष्टी आपण जवळ करूयात आणि तो वारसा जपूयात, मला असं वाटतं. मृदुंग वाजवला जातो. खरं तर ते मृत प्राण्याचं कातडं आहे, तर ते सुद्धा आपल्याला जेव्हा वाजवला जातो मृदुंग तेव्हा आपले पाय थिरकतात, आपण बेफाम होऊन बेभान होऊन त्या नामस्मरणामध्ये, त्या जयघोषामध्ये, त्या कीर्तनामध्ये रंगून जातो. जे मृत आहे त्याला सुद्धा जीवत्व प्राप्त होतं म्हणजे तो मृदुंग.
टाळ वाजवली जाते. खरं तर जगण्या मरणाच्या विटाळावर उत्तम गोष्ट म्हणजे जगण्या मरणाच्या विटाळातून मुक्त करते ती टाळ असंही म्हटलं जातं. कदाचित मला असं वाटतं की ह्या क्षणाला व्हिडिओच्या माध्यमातून किती सांगावं आणि किती बोलावं अशी माझी भावना आहे. मित्रांनो, वारी अशी सांगून कळणार नाही. वारीसाठी एकदा पंढरपूरला जावंच. आणि मी तर असं म्हणते की जी मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत, जी मुलं आत्महत्या करतायत, ज्यांना जगणं खूप त्रासदायक झालंय किंवा जगण्याचा अर्थच ज्यांना कळला नाहीये, तर मला असं वाटतं की कुठेतरी काहीतरी मेडिसिन घेण्यापेक्षा, कुठल्या तरी उपचार करून घेण्यापेक्षा एकदा वारीला अवश्य जा. वारीला जो माणूस जाऊन येतो तो खऱ्या अर्थाने एक तेज घेऊन येतो, एक ऊर्जा घेऊन येतो, एक ताकद घेऊन येतो. जिथं गाड्या पोचल्या जायच्या नाही ज्या वाडी वस्त्यावर, तिथून सुद्धा एक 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 माणूस एकत्र येऊन त्या संतांच्या मेळ्यामध्ये तो दाखल होतो. आणि वारी म्हणजे एरझर, वारंवार केली जाणारी वारी. मी मगाशीच म्हणाले, वारी म्हणजे यात्रा. मग ती यात्रा चालत केलेली जाते, त्यामुळे त्याला पदयात्रा असंही म्हणतात. एक रिंगण सोहळा खूप सुंदर होतो, त्याला खूप मोठा इतिहास आहे. तर बऱ्याच गोष्टी आहेत वारीच्या संदर्भातल्या. ही महाराष्ट्र ही संतांची, शूरवीरांची भूमी आहे आणि महाराष्ट्राची एक वेगळी लोकधारा, एक संस्कृती आहे. जशी भारतीय संस्कृती, हिंदी संस्कृती आपण बघतो, तर त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एक वेगळी संस्कृती आहे. ही वारी म्हणजे पावसाचा एक थेंब आपल्या अंगावर पडल्यानंतर, म्हणजे शेतकऱ्याची पेरणी करून शेतकरी ते पीक तरारून वर येईपर्यंत जो जो कालावधी असतो तो वारीसाठी तो जातो. वर्षभराची ताकद घेऊन येतो. संसार करत करत संसाराच्या बंधनातून, मोहपाशातून, कुकर्मातून किंवा कुठल्या तरी एका वेगळ्या भेटी लागे जीवा लागलीसे असं आपण असं म्हणतो, त्या भेटीसाठी आतुर झालेला हा वारकरी. आणि पेरलेलं बी उगवून वर येईपर्यंतचा जो कालावधी असतो तो 21 दिवसाचा जो काही कालावधी असेल तर त्या कालावधीमध्ये शेतकरी, श्रमकरी, कष्टकरी हा अख्ख्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून वारीसाठी येतो. ही पायी चालत केली जाते. खांद्यावर भगवा ध्वज आणि महिला डोक्यावर तुळशी, म्हणजे गळ्यात तुळशी माळ आणि डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन ही वारी करतात. ही वारी खूप आनंददायी सोहळा असतो. खरं तर मला असं वाटतं की ही वारी आयुष्याला लागून राहिलेली असते. जीवाशिवाची भेट म्हणजे वारी असते. खरं तर किती बोलावं या वारीबद्दल, म्हणजे भेदाभेदा मंगळ, जिथे जात पंथ, स्त्री पुरुष या वेगळ्या सगळ्या स्तरावर, म्हणजे तिथे फक्त तुम्हाला जर तुमच्या लायसनवर किंवा तुमच्या आधार कार्डवर नाव असेल ते नाव कधीच घेतलं तिथं जात नाही. वारीमध्ये फक्त माऊली या नावाने संबोधलं जातं. माऊली या शब्दाचा अर्थ आई असा होतो. वात्सल्य सिंधू, आदराने, प्रेमपूर्वक हा शब्द वापरला जातो आणि विठू माऊली, ज्ञानेश्वर माऊली असं आपण म्हणतो. तर मला वाटतं की वारी खऱ्या अर्थाने एकदा करून बघा. पाय भाजतील, चिखल लागेल. जेव्हा आपल्याला काय म्हणता येईल त्याला, जिथं निशब्द व्हायला होतं तिथं फक्त नामस्मरणच असतं. तर ती वारी एकदा आयुष्यामध्ये करावी. आणि वारीबद्दलच्या बऱ्याच गोष्टी म्हणजे बुक्का का लावला जातो, तुळशीमाळ का घातली जाते, या बऱ्याच गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण प्रत्येकाला त्या गोष्टीची माहिती नसते. या गोष्टी पुढच्या पिढीला देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर एक लाईक कॉमेंट नक्की करा, कारण त्यामुळं नवीन नवीन विषयावर व्हिडिओ करायला आम्हाला एक ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळं मला असं वाटतं की वारी का करावी आणि वारी कशासाठी करावी हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. रामकृष्ण हरी माऊली. खऱ्या अर्थाने वारी एकदा करून बघा. परमेश्वराच्या भेटीसाठी आतुर झालेल्या जीवाला तळमळताना मी खूप जवळनं पाहिलं. जेव्हा माझ्या वडिलांना शेवटच्या काळामध्ये वारीला जाता आलं नाही तेव्हा वडील अक्षरशः रडत होते. म्हणजे दुसरे त्यांचे मित्र जेव्हा भेटायला आले तेव्हा म्हटले की अरे तुझी वारी पोहोचली. आणि बरेच लोक वारकरी वारी करून यायचे तर आमच्या वडिलांना भेटायला यायचे. आणि वडील गेल्यानंतर सुद्धा कित्येक काळ कित्येक वर्ष लोकांना माहिती नव्हतं, कारण इथे एक अलिखित नियम असतो वारीमध्ये, यावर्षी आलेला वारकरी पुढच्या वर्षी नक्की भेटू म्हणून एक वचन देऊन जातो आणि त्याच वारीमध्ये तो भेटत असतो. ज्यांना आईबाप नाहीत तिथे आईबाप भेटतात, जिथे ज्यांना मुलं नाहीत तिथं मुलं भेटतात, जे दुःख त्रासाने ग्रासलेले आहेत तिथे फक्त निखळ आनंद मिळतो. आणि एकमेकाचं जेव्हा परिस्थिती आपण पाहतो, एकमेकाची कथा व्यथा पाहतो, तेव्हा आपण आपल्याला खूप भाग्यवान समजतो की परमेश्वराने मला किती छान ठेवलं आहे, त्यांच्यापेक्षा खूप काही बऱ्याच गोष्टी माझ्याकडे आहेत. आणि हे शरीर हे नश्वर आहे. खरं तर ह्या शरीरातून आत्मा म्हणजे आत्मा ही म्हणजे आपल्या हृदयामध्ये आपल्या कुडीमध्ये जो आत्मा आहे ते त्या आत्म्याला आपण डागाळलं नाही पाहिजे, त्या आत्म्याला आपण भंगून नाही दिलं पाहिजे. म्हणून म्हणला जातो तो अभंग, खरं की ज्याला कधीच भंग पावत नाही तो अभंग. तर ह्या सगळ्या गोष्टी वारीला लागून राहिलेल्या आहेत आणि ती वारी माझ्या आयुष्याला लागून राहिलेली आहे. ही वारी खूप जवळनं पाहिली आहे, अनुभवली आहे. या संतांच्या मेळ्यात आम्हीही कधी भावंड सामील झालो होतो. म्हणून आजही आषाढी वारीच्या निमित्तानं वडिलांच्या आठवणीत आणि या चार गोष्टी तुमच्या माझ्यासारख्या लोकांना कळाव्यात म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. खूप खूप धन्यवाद.